तर ह्यात कसं असतं माहितीये का? <clears throat> मेन तू तुझ्या पेशंटची ट्रीटमेंट या पंचकोशा थ्रू केलीस तर तुला पटकन रिझल्ट मिळतो पुढच्या चार पाच महिने.
हं. हं. हं.
तर आता कसं आहे की आता एखादी व्यक्ती आली तुझ्याकडे, तिला काही झालेलं असेल, तुझ्याकडे आजार घेऊन आली की बाबा मला डिप्रेशन आहे किंवा मला डायबिटीस आहे किंवा काय, तर मग अशा व्यक्तीबरोबर तू इंटरॅक्शन करतेस तेव्हा तुला कळतं पहिल्यांदा त्याच्या त्याला ओपन करायचा प्रयत्न करायचा, कारण प्रत्येक व्यक्ती तुला कधीच काय पहिल्यांदा सांगत नाही.
हं.
मग त्याचे जेव्हा सेशन चालू होतात, त्या सेशन चालू करता होता होता तू त्याच्याशी इंटरॅक्शन करून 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 तू त्याच्या मनातलं काय लगेच पहिल्या दिवशी नाही होत, ते काही महिन्यांनी जसं जसं तो तुझ्या क्लोज होतो, तुझ्यावर विश्वास ठेवतो, तू वाटतं की तू आपल्याला बरं करते, ह्याचा आता आपल्याला काहीतरी हे आहे, मग अशा वेळेस तू त्याच्या मनातलं तुझ्याकडे सांगतो.
हं. हं.
आणि मग ते मनातलं सांगितल्यावर तू काय करायचं की बाबा मनामध्ये त्याचे जर मिसकन्सेप्ट असेल तर तू त्याचा ज्ञानमय कोश वाढवायचा प्रयत्न करायचा.
हं. हं.
बरोबर की नाही? ज्ञानमय कोश वाढवला तर तो मनोमय कोश बॅलन्स होईल, म्हणजे मग त्याची रॉंग हॅबिट चुके बरी होईल, त्याची लाईफस्टाईल बरी होईल आणि मग तो एक चांगलं रुटीन फॉलो करेल. ओके.
हं.
आणि मग त्याचं ब्रीथ आणि त्याचे बॉडी सगळं व्यवस्थित राहील.
हं, हं.
कळलं? तर
म्हणजे अ, हां.
तर त्यात कसं आहे, आता ज्ञानमय कोश वाढवता वाढवता त्याला आनंदमय कोशाचं पण फील देणं गरजेचं असतं.
हं.
आनंदमय कोश म्हणजे तो जर सतत कामामध्ये वगैरे असा बिघडत तर त्याला अशी कर्मयोगाची कामं, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं झाड लाव झाड लाव किंवा एखाद्या गरीबाला काहीतरी रोजचं कधीतरी आठवड्यातून एकदा खायला घाल किंवा एखाद्या अनाथ आश्रमाच्या शाळेमध्ये जाऊन भेट देऊन ये.
हं.
मग त्याच्या रुटीन मधनं त्याला जेव्हा बाहेर काढतो तेव्हा त्याला रिअलायझेशन होतं.
हं. हं.
कळलं? आता कसं असतं, आपण घोड्याला चारा देऊ शकतो पण खाण्याचं काम तो करतो. आपण त्याला एक राईट पाथ दाखवायचा ही आपली जबाबदारी असते.
हं.
शेवटी त्याने फॉलो किती करायचं, कारण त्याचे रिझल्ट हे त्याचे त्याला मिळणारे असतात.
हं.
बरोबर की नाही?
हं.
तर तो महत्त्वाचा भाग असतो की तू त्याला किती अं, म्हणजे ऑप्शन्स आहेत देते, किती तू त्याला डेव्हलप कर सगळ्या कोशांमध्ये, म्हणजे पाठी.